एवढा धुपट काय साठी आहे?
हे नदी चूल पेटवली लोकांना म्हणून एवढा ढुबट आहे ती.
चूल पेटवली म्हणून धुपट आहे. तुम्ही काय विचारलं बाई म्हणे तरी थंडी वाजते.
तर आता आलो आम्ही धबधब्यावरून. Pragati बाजू आहे थंडी. हा वेदुले असं वाटरायला आंघोळ करावं तिकडे.
इकून पा किती मस्त नजारा आहे.
हे बाय, हे बा, ते गाडी उभी आहे आमची.
हा, आणि इथं मस्त गरमागरम भुट्टे भुट्टे पण भेटतात, पण आम्हाला खायचं मूड नाही आहे, कारण
रोजच खातो आम्ही, <laughs> रोजच भुट्टे खातो आम्ही.
म्हणून काही मूड नाही आहे.
हा. हो, तर खूप गर्दी आहे ती, खूप गाड्या येत आहे ती. गाडी उभी करायला जागा भेटत नाही. तर ट्रॅफिक झाली आहे ती. तर आता आम्ही अति हा धबधबा पाहिला, पुढे चाललो आता. अजून चिखलदऱ्याला पोचलो नाही. चल चल, झाला का बेटा तुझ्या? चलो फिर बाय.
तर मित्रांनो, हे बघा, आता आम्ही आलो दुसऱ्या पॉईंटवर. खूप छान पॉईंट आहे और खूप चांगला नजारा दिसत आहे. पर या पॉईंटचं नाव नाही माहीत आहे ना, अति कोणता पॉईंट असा लिवेल नाही आहे की आम्ही तुम्हाला सांगू. पर हा रस्त्यावरच, चिखलदऱ्याच्या रस्त्यावरच जातानीच पॉईंट लागतात चार पाच. तर आम्ही चिखलदऱ्या पोचता पोचता चार पाच पॉईंट पाहून मग चिखलदऱ्याला जाऊ. तर मित्रांनो, सांगा कोणाकोणाला हा नजारा आवडला आहे, क्योंकि एवढा बेहतरीन नजारा वर्षातून एक दोन खेपच पाहायला भेटते, काऊन की आपण या नजाऱ्याहून खूप लांब राहतो आणि हे नजारा पाहायसाठी.
तर मित्रांनो, हा बी पॉईंट आमचा झाला पाहिनं. तर आता चाललो आम्ही दुसऱ्या पॉईंटवर. तर इकडे पा, हे बाई अजून बी चुलच पेटू राहिली, एवढा ढुबट आहे तिकडे पा. कोण सांगेन त्या बाईले की आधी इतके लोक आहे यांच्या डोळ्यात ढुबट चाललं. आम्ही चाललो बा, ते ढुबटले आहे तर डोळ्यात अंगार उरायली आमच्या. आणि चाल बरं Pragati, अंगार उरायली डुबटाच्या नाही या. चालते बाई, काय ऐकून नाही राहिली. मित्रांनो, ही गाडी आमची उभी असती मस्त पैकी, छान दिसत आहे, एकदम गंदी झालेली आहे पा.
तर बघा आता आम्ही किती किती नंबरचा पॉइंट आहे हा?
काय माहित
आम्हाला एवढं माहिती हिंडू राहिलो हिंडू राहिलो. बघ वेदुली घ्या पहिले.
गिनती गिनती थोडी
इथं बघ किती मस्त नजारा इथं पण. चला दाखवतोच मी तुम्हाला. अरे बापरे, आपणच पहा पहिले. बाई, मस्त मस्त घोडे गिडे गाड्या गिड्या. बापरे बाप, भेव लागायचे धंदे आहेत घोड्यावर बसल्यावर बरं. तिघ नाही बसू शकत का?
नाही नाही ठीक आहे,
नाही, तिघ नाहीत बस.
त्याचा जीव घेता का बिचारे?
<laughs> नाही नाही, उंट बी नाहीत मस्त, किती मस्त.
ते आले वेदून दादा. तर बघा आता आमचा घोड्याचा राऊंड झालेला आहे. आता आता काय राऊंड होते काय माहिती. आता गाड्या पाहिजेत, गाड्यावर जायचं आहे यायले. नाही बघितलं, घेतलं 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 मी मी घेतलं पा वेदून वेदू पप्पा. तुम्ही पण नक्की एक वेळेस या, खरंच खूप मजा येते.
तर घोड्याचा राऊंड झाला आता. तर वेदूला ती या गाडीची रायडिंग करायची होती, पर आम्ही गाडीचं खूप जास्त प्राईज होता, दीडशे रुपये सांगत जात आणि काहीच नाही, याच्यातच एक राऊंड होता. तर आम्ही पुढे गेलतो, पुढे रायडिंग करणार आहोत, तर ती आम्ही कॅन्सल केली.
मी थंडी जॅकेट घातल्यावर मी थंडी वाजू राहिली, तर बैकुंठ बैकुंठ पैसे आलो. हे हा हा हे जादू मधला कोई मिल गया.
कोई मिल गया.
गाडी पार्किंगवर लावली आम्ही, आता पैदल जावं लागेल, इकडे गाडी जात नाही. चला रे, चलो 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 जल्दी चलो.
इथून पैदल चाललो आता आम्ही. पहा आमचा एलियन काय आहे ना, फोर व्हीलर आले. किती खतरनाक नजारा आहे इकडे, पूर्ण असं धुपटच धुपट दिसते. हू. झरणा दिसू राहिला का? हम्म हम्म याच्यात पाणी. आता इथून छोटा रस्ता आहे.
कुठेही गेलो तर वेदू एक तर डोक्यावर बशीन, एक तर काकीत बशीन. पैदल चालायचं तर वेदूचं तर लयच जीवावर येते. कुठेही गेला की डोक्यावर नाही तर याच्यावर. आणि मला एवढा दम येते याला घेऊ घेऊ काय सांगावं.
तर सध्या पोचलो आम्ही पाहते. आता हे नवीन चालू आहे ती लॉंग जम्प अशी, म्हणजे तिकडे खाई आहे, त्याच्यावर तुम्ही बसू शकता. आणि ते कोणते रायटिंग बी आहे, ते ते बनवू आहे, ते हिरव्या कलरमध्ये आहे, ते रायटिंग होणार आहे. तर डायरेक्ट त्या पॉईंटवर तिकडे जाणार आहात तुम्ही त्या पाळावर. ते झूम करून दाखवतो. हा या ते असाल तुम्ही.
इकडून या, इकडून साधन
तर मित्रांनो, एक अशी गोष्ट आहे की तुम्ही अगर लेकरं घेऊन आले तर प्लीज तुमच्या लेकराचा हात सोडू नका, काऊन की खूप गर्दी आहे आणि खूप अति रिक्सी आहे. तर माझं म्हणणं आहे की आपल्या लेकराचा हात सोडू नका, मग पस्तावून काही फायदा नाही. तर आम्ही आमच्या वेदूचा हात तर कधीच सोडत नाही किंवा काकीत राहील नाही तर हात धरून राहील.
हा
उतरत नाही ते पहाड. हे काय पूर्ण गोट्याचे मातीचे नाही
याच्यात करू बी शकतात ना ते, जसं लेण्या कशा बनवल्या होत्या याच्यात बनवू शकतात ते.
हो. पाती इकडे मस्त झरणा आहे.
अबे शंभर रुपये द्यायला लागत का?
काय गाडी थांबली, जेवायले काय थांबली, जेवायले गाडी गाडी रे.
तर मित्रांनो, अखेरकार आम्ही एवढं फेरफार करून पोचलो चिखलदऱ्यात.
पन्नी देऊ का?
तर हे चिखलदऱ्याचं चेकपोस्ट आहे फॉरेस्ट ऑफिसरचं. तर ती आपल्याला शंभर रुपयाची पावती फाळा लागेल. मोठी गाडी असेल तर दीडशे, सेवन सीटर असेल तर दीडशे, फोर व्हीलर असेल तर शंभर रुपये. जसं गाडी पाहून यांची प्राईज असते. तर चला, आम्ही आता शंभर रुपये दिले, चला पुढे निघू आता. आता झाली आमची एंट्री चिखलदऱ्यामध्ये.
आता नाही दिसत काय. मस्त ना.
पहा चिखलदऱ्याचे किती बढिया नजारे, पा काहीच दिसत नाही आहे समोर.
चाललो आता आम्ही जेवण करायला बाप्पा, भूक लागली आता.
गाडी तर जेवा लागत, जागा आहे की नाही पाहा लागेल ना, बस स्टँड आहे.
गाडी जेवायला लागत.
हेच होते ते मोठे कल्ले करत.
बरं झालं पडलं नाही माय.
पोरं पोरं भरवे पहिले नाही अंगच भरवे ना.
खतरनाक जंगल आहे वेदू ये.
मला
टायगर आहे ते, टायगर.
अमेझॉन का जंगल है बेटा ये.
तर मित्रांनो बघा, आता दुसरा ॲक्सिडेंट बी झाला आहे. तर समोर रस्ता पुरा जाम आहे. आम्ही एक घंटा ती फसलो. तर आता आम्ही पुढे काही जाणार नाही, आम्ही यू टर्न घेऊन दुसऱ्या इकडे जाणार आहोत. तर प्लीज दारू पिऊ नका गाडी चालवताना. तर हाय मित्रांनो, तर आम्ही घेतला आता यू टर्न. तर आता आम्ही ट्रॅफिकपासून निघलो. तर आता आम्ही म्हटलं थोडं जेवण करून घेऊ. तर आम्ही डबे घरूनच आणले होते सकाळीच. तर आता आम्ही गाडीतच जेवण करणार आहोत, कारण की खूप पाणी येत आहे. तर आम्हाला बसायच्यासाठी जागा नाही, घरून सारी सुविधा आणली होती. तर पार्ट टू ब्लॉग आम्ही आधीच खतम करणार आहोत. तर part three Chikhaldara part three बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर धन्यवाद आमचा ब्लॉग पुरा बघितल्याबद्दल. लवकरात लवकर पार्ट थ्री येणार आहे.